संजय राऊत बोलतायत, थेट जाऊयात.
जनता पक्षाच्या त्या विकृतीचा, हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही पराभव. ठीक आहे,
रात्री जयंत पाटील साहेबांना आपण भेटलात अशी एक चर्चा आहे. अ, भेट झाली का तुमची जयंत पाटील साहेबांची?
तुम्ही माझ्या मागावरच होता ना.
साहेब, बेळगावच्या संदर्भात काय आहे? सीमावासी काल आपल्याला भेटले, नेमकं
माझं असं म्हणणं आहे, निवडणूक आपण तिथे लढायला हवी. तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे ते इकडे तिकडे सरकता कामा नये. भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते, कारस्थान करत असते. अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं, हे माझं म्हणणं आहे. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा, आम्ही प्रचार करू.
चंद्रहार पाटील यांना अ, मुंबईला घेऊन तुम्ही आज अ, हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं एक समजतंय, काय आहे नेमकं?
महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये अं, सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांचे प्रचार कार्यकर्ते, त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर, सांगली, हातकणंगले इथून प्रचाराला उतरायचं आणि त्या दृष्टीने आजची आमचा मेळावा आहे.
बारामतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे. अजित अजित पवार गटामध्ये प्रचार प्रमुखच अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत. राज्यामध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे, नुसतं ओढाओढी खेचाखेची सुरू आहे. कसं वाटतं याकडे कसं बघताय साहेब आपण? कारण आता हे बोलणं गरजेचं आहे, कारण आता काल बबनराव घोलपांचा विषय होता, असे वेगवेगळे नेते जर चालले वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे हे काय कशासाठी सुरू आहे?
जाऊ द्या, आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल.
हा.
तुम्हाला काही अडचणी दूर झाल्या आमच्या.
का किंवा
संजय संजय राऊत यांच्यावर प्रबंध लिहिण्याची गरज आहे असं राजू शेट्टींनी सांगितलेलं आहे.
आज साहेब, आजचा सामनाचा अग्रलेख मध्ये तुम्ही अ, स- अशोक चव्हाण यांचं नाव न घेता लिहिलेलं आहे.
माझ्यावरती प्रबंध लिहावं असा मी माणूस. तुम्ही नाना पटोलेंना काय?